काही दादरला पोचलो आणि इथे कोणीतरी हाक मारली, सोनल चव्हाण.
मी नाही ऐकली, हिने ऐकली.
त्यांनी लिटरली हाक मारली, थांब म्हणजे थांबवत नव्हते पण असं हाक मारला तर किती विचित्र वाटतं. दादर.
पण लो आम्ही बांधलंय लिटरली, मी तर पूर्णच बांधलंय, तरी कसं ओळखलंय काय,
मी पण दादरला शॉपिंग करायला आलोय.
कुठे फिरवते काय माहिती. मला ऑलरेडी मला चक्कर आलेली ट्रेन मध्ये
हा बाबा, ट्रेन मध्ये हिला चक्कर आलेली गाईज. मी असं असं
उभं राहिली ना मी जास्त वेळ तर मला चक्कर येते.
कसं होईल हिच्या नवऱ्याचं काय माहिती, कसा झेलेल.
मला सगळीकडे बसून ठेवायचं.
हिचा झेलते मी हिला, मला झेलायची मम्मी.
हा, शॉपिंगला पण गेल्यावर ना मला बसून राहावं लागतं.
मला सफोकेशन आणि तेव्हा मला व्हायचं आणि तेव्हा मम्मी सांभाळायची
ही अशी सफोकेशन व्हायची आणि मम्मी आणि बाकीचे लोक सांभाळायचे.
सांभाळायची. आणि आता मी चांगली झाली, हिला येतंय तसं, आणि आता हिला मला सांभाळावं लागतंय.
आणि आता मला आणि आता पण चालवतेच आहे मला.
सोनलने लावलेला दाखव माझा.
हम्म.
हा सोनलने लावलेला तो तेव्हा बोलते की नको, हा बाईसारखं वाटतोय मला नको. आणि मी लावलं तर बोलते वाव छान दिसतोय तुझ्यावर, म्हणजे मी बाई.
हा मग हिच्यावर छानच दिसतोय ना गाईस, सांगा.
आणि हा पण बरं, हा पकडा. मला असं हवं आहे छोटासा स्टायलिश.
हम्म. किसी डिस्को में जाए.
करिश्मा कपूर वाटते ना,
हं.
चांगला वाटतं का?
पण त्या गाण्यामध्ये करिश्मा कपूर नाहीये.
चल सांग, हे कितने काय?
छान आहे हा. आता बघा प्राइस.
वन फिफ्टी का?
ठीक आहे तरी पण.
तुला कुठला पाहिजे बोल.
रुको हा. हा कसा वाटतोय?
कसं वाटतं?
एक तो झाला, एक असा घेऊया.
छान वाटतं. ते कमी करतील तरच मी घेणार, नाही तर मी नाही घेणार. मला वाटेल बरं आज हे लोक एवढे टाइमपास का करतायत. तर जेव्हा निघालो तेव्हा पाऊस पडायला लागला म्हणून आम्ही थांबलो. मग त्याच्यानंतर ट्रेन मिळाली पटकन. पण इथं दादरला आल्यानंतर एवढी ट्रॅफिक आहे ना, काय बोलणार. होत आम्ही आता पोचलो. चला, आनंद आनंदकडे वरलीला यायचा.
यादे, मेमरीज, this is memories.
और ये हमारा घर उधर. बट आता आम्ही तिकडे नाही आहोत, मी इथे शिफ्ट झालो.
या बिल्डिंग.
मला वाटलं इथे वाट बघत थांबलेत की काय. बाप्पा तिकडे आहेत, नंतर जाऊ बाप्पाकडे. फ्रेंड्स
डायरेक्ट आलो
फ्रेंड्स हिरो आमचा हिरो बघा, हिरो.
आले आले डायरेक्ट ब्लॉग चालू. ठीक आहे ठीक आहे.
लक्ष आहे रे मला चुकून निघालं.
हा आता बघायचंच आहे
फुटबॉल आणि कुठे गेलेला फुटबॉल आणि कुठे गेलेला ते ना सांगत आहे.
तुला काय.
मी
सांगितलं
आता जय सिरियसच बोलायला लागेल. प- पहिला मस्ती तरी करायचो, twenty eight twenty eight twenty line, चल हा बा करशील करशील कधी करतोय. अरे आता मस्तीचा टाइम ना.
आम्ही दोघांनी काय घेतलंय ते दादा?
प्राण.
हा, आम्ही संन्यास करतोय, तुम्ही तिघांनी लग्न करा.
हा.
आम्ही लग्नाचा विचार सोडून दिलाय.
पहिले आम आमचं लग्न होऊ दे, मग तुम्ही करा.
हा, तेव्हा तुमच्या लग्नात पण भेटला.
आम्हाला थोडी कोण भेटतंय.
हे होप आम्ही तुमच्या लग्नात करतोय.
हा ना.
तुमच्या लग्नात आम्हाला कोण भेटेल?
हा ना.
तिकडून ही बी लाईक किती खोटं बोला.
हा ना.
आपको इसमें कुछ बोलना है?
अरे अरे
नानू तर करणारच नाही का?
लग्न लग्न मला पोरगी नाही भेटत यार, मला कोण भेटणार? मला कोण भेटणार?
आता मी
बिचारा नाही नाही भेटेल भेटेल, आम- आम्ही शोधू.
हा, शाबाश.
कशाला?
गपला गोवली.
कीर्ती कॉलेजमधून विद्यार्थी आलेले आहेत, स्त्री अत्याचार यावर पथनाट्य करणार आहेत. तर सर्व रहिवाशांना विनंती आहे की त्यांच्या घरातून फक्त दहा मिनिटं बाहेर या.
पप्पा पप्पा पप्पा
बोला मुशकराज.
कृती लोकांची तुमच्या आतुरतेने वाट पाहतायत. चला चला.
बर बर, रिद्धी सिद्धी झाली का तुमची तयारी?
हो, पण तिथे आमची जाण्याची इच्छा होत नाहीये. हो, तिथे घडत असलेला स्त्री अत्याचार पाहून आम्हाला तिथे येण्यास असुरक्षित वाटतं.
पण का? नक्की काय घडतंय असं भूलोकावर?
का? चला पाहूया काय घडतंय ते.
बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू बुद्धी साऱ्यांना येऊ दे. बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू बुद्धी साऱ्यांना येऊ दे.
हे विघ्नहर्ता, मला ह्या विघ्नातून वाचव. तयार नाही बस ना टॅक्सी, आई वाट बघत असेल घरी.
हे आयटम.
ए सोड.
चल तुला सोडतो.
सोड ए तू सोड.
अरे चल.
सोड, पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करीन तुझी, फाशीवर टाकशील.
फाशीवर फाशीवर तर तेव्हा लटकेल ज्या टायमाला तू जिवंत राहशील.
आ!
हा, आत्ता आलीस ना तावडीत.
ए सोड मला.
ते सोड मला. मला सांग, तू माझी लग्न करणार आहेस की नाही?
तुझ्याशी आणि लग्न असा विचार पण नाही केला मी.
अरे एकदा करून तर बघ.
सोड मला.
तू तू मला मारलास. तू इथं कोणाचीच नाही होऊ शकत. तू इथं माझी नाही होऊ शकत, मग इथं कोणाचीच नाही होऊ शकत.
दोन वर्ष झाली तरी मला तू एक मूल देऊ शकली नाही. वांज आहेस तू, वांज.
अहो, पण यात माझी काय चुकी?
अगं तुझ्यामुळे माझ्यावरती उडवून टाकला तर चल निघ इथून, हा?
तू छोटे कपडे घालतेस ना म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला.
तू रात्री बेरात्री बाहेर फिरते म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला.
तू महत्व फिरते म्हणून तुझ्या अत्याचार झाला.
तू मुलगी म्हणून जन्माला आलीस म्हणून तुझ्या अत्याचार झाला.
तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभा आहे म्हणून तुझ्यावर अत्याचार झालाय.
हे माझ्या भक्तांनो, ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, हिंसा होतात ना, अशा ठिकाणी यायला मला मुळीच आवडत नाही. आणि हो, आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे इच्छा मागत आलात आणि मी त्या पूर्णही करत आलो, पण मी आज तुमच्याकडे इच्छा मागतोय आणि आशा आहे की तुम्ही ती पूर्ण कराल. मी जसा पार्वती मातेचा, रिद्धी सिद्धी यांचा आणि स्त्रियांचा जसा आदर करतो ना, तोच आदर माझ्या प्रत्येक भक्ताने करावा असं मला वाटतं. म्हणून कीर्ती जागर या उपक्रमातून एन एस एसचे हे स्वयंसेवक माझं म्हणणं तुमच्या समोर मांडत आहे आणि या सर्व पथनाट्यांतून जनजागृती व्हावे ही तर श्रींची इच्छा.
गणपती बाप्पा.
सिटी बेकरी का कडक पाव आणि अमूल बटर.
गाईस बघा किती दादा किती
मेहनत घेतोय आमचा एकटाच वन अँड ओनली. ते काय बोलते, ग्रीन फॉरेस्ट होता ना तुला, you know for that video, म्हणून त्याच्यासाठी एक सरप्राईज आहे.
त्या व्हिडिओसाठी?
हा,
माय गॉड,
तुझ्यासाठी खास.
मागणं आणलंय.
मम्मी पप्पा बसले.
त्यांच्या समोर बोला, मागण्याची गोष्ट तिकडे करा.
नाही, स्थळ वगैरे नाही आणलंय, बट आहे एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी, कारण की तू जिंकलायस भाई ते
अरे हा, काय गिफ्ट वर आणलं काय मला? एक नंबर.
Got it right bro.
Phone friend पाहिजे.
फोन फ्रेंड आहे सांगा.
दीडशे रुपये दे का?
तीनशे चारशे पर्यंत असेल.
अण्णा अण्णा
काकी तर माझ्यावर
ब्रँड, इंटरनॅशनल ब्रँड आहे. किती?
मी सांगू?
पाचशे पाचशे डॉलर्स.
पाच हजार.
तू तीन हजार किती बोललात?
पाच हजार.
चारशे काकी बोलला.
तुम्ही हजार, तुम्ही
दीड हजार.
मी सहाशे रुपये.
शी.
तो आठशे रुपये.
ई काय यार, तुम्ही कुठल्या दुकानातून घेताय?
प्रॉफिट.
दोन हजार. हे लोक दोघं जरा शिकलेत ना आमच्यासोबत, म्हणून आता रिअल प्राइस सांगायची.
साडेतीन हजार.
अजिबात, अजिबात चाय झाली आहे.
हे मी मी किती बोललो?
चाय इथं थांबली माझी.
मी किती बोललो?
हा, खाल्ली तरी जात नाही लिपस्टिक ही. बघायला आल्या.
घे लाव लगेच थोडीशी.
It's like जे फॅक्ट आहे सांगते, होठ काळे वगैरे नाही होत, पे- ती पिगमेंटेशन फॉर एव्हर राहते.
तू हे काय करते, प्रमोशन काय करते?
सुटला. दीदी बघा, दीदी पण ये नो तो येईल का अंगावर?
तुला काढला काढला खाल.
आला
बिना कपड्याचा.
हा ना, बघ ना, एकदम एकदम कोरा.
दादा.
कपडे घाल, कपडे घाल, चल पटापट.
अरे तो घाबरलाय, सर्व एवढे बघतोय ना.
हा रे, त्याला जरा रिलॅक्स होईल.
जा, एक काम करा, तुम्ही बाहेर या.
त्याला रिलॅक्स होईल.
लांब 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 लांब.
हा, मी मी काय हातभार लावू काय?
हा तुझं.
My God, this is too much.
ये वही था ना जिसको मैं प्यार से ले रही थी. हिंदी किती चांगली आहे माझी.
सुटला सगळं घाबरला.
Guys, किती सुंदर आहे बघा मूर्ती. आणि दीदी इथे पाया पडते आणि ही पण मूर्ती बघा किती सुंदर आहे ना. एक सिल्वर आणि एक गोल्ड असं आहे. मस्त आहे ना, भारीच आहे, सुंदर.
ग्रुप फोटो काढला तर हा दोघं शाण्यांना यांचा सेपरेट फोटो पाहिजे. आपण दोघं काढूया.
क्लोज I D दाखवू का बोलतो.
<laughs> हो पाठवा. आमच्या भावाला चांगली मुलगी भेटू दे देवा, <laughs> आशीर्वाद दे रे. <laughs> हे नालायका, चल.
बस.
आणि फुगड्या खेळा.
गाणी लाव,
ए बाबा, ए भाई, ऑफ the camera करू शकतो.
<laughs> नाही मी घेत, चल नाही घेत.
गाणी लाव, गाणी लाव.
हो मोबाईल ठेवला, खाली ठेवला, मोबाईल ठेवू शकते, नाही घेते तर.
बनवा माझे बनवा. ए, तू सर्व गाण्यात पोरी का बनते? माझे बनवा लोक, माझे बनवा. तू सर्व गाण्यात पोरी का बनते?
आलो आलो सुभाष पवार.
सुभाष पवार. एंट्री आहे, साईडला साईडला.
पवार फॅमिलीकडनं असं सत्कार करतो सगळ्यांना.
आताच होऊन जाऊ.
शॉल परत द्या. शॉल. आता आमच्या सोनलचा सत्कार.
अडकली अडकली अडकली.
नानू पवार करतील.
मेकअप आर्टिस्ट, साडी वगैरे यांनी सर्व केलेलं आहे.
टाळा वा वा वा.
अजून रेकॉर्डिंग होती सोनम.
तर गाईज, you know what, तर ऐका सगळ्यांनी, लास्ट टाइम आम्ही युट्यूबचा व्हिडिओ केलेला, त्यात सिद्धार्थ पवार जिंकलेले आहे. ग्रीन फ्लॅग विनर म्हणून त्यांचा आज आम्ही सत्कार करतोय. कॉंग्रॅच्युलेशन
चिटिंग आहे.
काय चिटिंग केली आहे म्हणून जिंकला हा?
नाही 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 रिअल मध्ये जिंकला.
रिअल मध्ये तो जिंकला guys. तिघांमध्ये आम्ही असं प्रोडक्ट, मेकअप, गिफ्ट सांगितलं नव्हतं म्हणून तो जिंकला, म्हणून आम्ही दिला.
येस.
मेकअपचं सामान त्याला जास्त काम आहे ते आम्हाला माहिती आहे.
म्हणून एक छोटीशी भेट वस्तू.
अरे वा, रिअल मध्ये, अरे वा, बेस्ट.
तिथे बघ.
हे बघ, अरे, अरे, मोठा सत्कार होता ना आपल्याकडे.
कशाबद्दल?
तो जिंकला ना, तो युट्यूबचा व्हिडिओ ना आम्ही गेलेला इथेच बसून.
हा हा बघितला बघितला.
तेव्हा हा जिंकला.
किती price, price.
Product, product, price.
त्याच्याबद्दल का रे वा, very good. छान.
मुलींचे काकी, मुलींचे makeup
gift दाखवतो ना काय.
सरप्राईजच आहे अजून.
रात्री शूट करायला रेडी आहेत आम्ही.
दाखव, कसं वाटतंय तुला? आवडेल का नाही?
खूप खूप धन्यवाद सोनल आणि कोमलचा. असे कॉम्पिटिशन करत राहा.
Chavan sister.
मी हर संडेला डोंबिवलीला येतो.
तर वेअर करून इथे फॅशन शो दाखवायचं चांगला वाटतं की नाही?
आणि मी पुढच्या वेळी या लोकांना जरा जिंकून देईन.
जिंकून देशील? ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, चल.
Thank you so much. खरं आहे. Thank you.
खरोखर या लोकांनी आणलं.
चिडिंग करताय, चिडिंग करताय, चिडिंग करताय.
आम्ही असं नाही करू शकत.
चिडिंग करताय. आम्हाला सांगितलं.
आम्ही आमच्या भावांना पण देणार आहे.
तुम्हाला तुम्हाला रुमाल.
ते फुल का होईना पण फुलाची पाकळी. हो, तुम्हाला पाकळी देतो.
बघू नको, सगळं बघते. अरे तिघांना क्या बात.
चकली ह्याच्याकडे दे. काय काकीकडे दे आणि या तिघं.
बाबा, मस्त मस्त, भारी, एकदम छान.
Thank you माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना इकडे आल्याबद्दल.
आम्ही मस्क आम्ही मस्करीमध्ये सत्कार केला.
अरे तुम्ही डिझर्व करताय यार मा- आमच्यासाठी व्हिडिओ पण आता ते वेअर करून बघा तुम्हाला होतंय का? काहीच आवडली ना?
एक नंबर.
Option. बहिणींना माहिती आहे सायझेस भावांचे परफेक्ट.
हे फोटो काढ आपण.
हा, तिघं पण हँडसम दिसताय. हिरो.
फोटो काढायचा आहे.
एकदम भारी.
कॅमेरा चांगला आहे का आमचा?
बुलेट चालवून दमली, आता स्कूटी चालवते आणि त्यांना दाखवते की ती कशी चालवू शकते ते. दाखव दाखव.
मी चालवलेली आता बुलेट.
हा, अच्छा, बघा ड्रायव्हिंग.
हे सोनले.
मस्त मस्त चालली. मस्त रात्रीची वरली फिरायला आलेलो आहोत, म्हणजे जेवायला चाललो डिनरला. मस्त बघू शकता. ये मज्जा. गणपती बाप्पा मोरया.
मस्त नाईट राईडला वरलीच्या मुंबईच्या आमच्या जागेत फिरतोय, मस्त वाटतं. आता जेवायला जातो, जेवायला आलेलो आहोत आता इथे आम्ही.
तुला काठी काव खाते.
हे सगळे पवार आहेत आणि ते पवार किचन मध्ये आलेलो आहोत आम्ही. कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय.
आमचाच ह्यांचाच आहे.
खूप मस्त वाटतंय.
आमचाच आहे, माझाच हॉटेल हा. मी सांगितलं ना त्यांना, सरप्राईज दिला तर ते म्हणून फर्स्ट जेवायला बोलवलं. सगळे आपलेच माणसं.
एक चिकन
बघू शकता गर्दी किती आहे.
गर्दी बघा.
एक चिकन
हा, प्लेटात पडलं, लगेच भाव चालू केला यांनी.
दादाने दादाने
नानू नानू नानू
अरे पाणी पाणी
उठ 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 उठ, पाणी पडलं पुन्हा, उठ उठ.
ना ना
अरे उठ तरी. अरे मुतलो अक्का इथे.
नानू, ही जागा नव्हती हे करायची.
अरे उठ तरी बाबा, ओलं ओलं झालं सर्व,
हा, अरे इथं हे आहे.
काय उठून करू?
ओलं ओलं झालं इकडे.
जेवण झालं आपलं.
घर को बाहर आते हम लोग, ए, बाहर जा.
बाहेर का जायचंय?
ए हे तिकडे जा.
काय माणूस आहे हा, ह्याने दादाने पाडलं.
पनीर आहे.
हा भाऊ उठ, चिंगा उठ जरा.
थांब ना. ए पण काढशील तू, खाली ठेव.
काय केलं रे?
या साईडला बघ.
काय केलं रे नानू? शी, काय केलं रे?
थोडा सीट पे थोडा हे करतो ना.
हॉटेलमध्ये बसून मुततो. हॉटेलमध्ये बसला बसला थंडी थंडी जास्त लागली वरती डोक्यात त्याच्या.
शी यार, माहिती आहे.
गेली माझी.
ए तू व्हेज का नॉन व्हेज आहे?
हे व्हेज आहे ना?
व्हेज आहे.
हा व्हेज आहे. ह्याचे उपवास चालू आहेत गणपती, आणि आम्ही निर्लज्ज सदा सुखी.
आम्ही डायरेक्ट उद्या जाणार पाय पडायला.
आम्ही डायरेक्ट उद्या जाणार आंघोळ करून पाया पडायला. एक किस्सा सांगत होती, म्हणजे लहानपणीच्या आमच्या सगळ्यांच्या आपापले. ओके, तर दादा सांगतोय, सांग काय बोललास मगाशी तू आता.
हे बोलत होतो, ती राहायला यायची आमच्या घरी लहान असताना. आम्ही खेळायचो एकत्र. घरी यायची, परत जायची तर मी लय रडायचो.
घर घर
हा, घर घर लय रडायचो मी. तिला घरी पाठवायचो नाही मी. लय रडायचो. जायची, थांबायची नाही.
लहानपणापासून लाडकी बहीण होती.
लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण होती.
लहानपणापासून लाडकी बहीण योजना.
तुम्ही आता काढले, आमचं पहिल्यापासून चालू आहे.
तुझ्या आता घालला.
आमचं प- ह्या लोकांनी आता काढलं, आमचं पहिल्यापासून आहे लाडकी बहीण. ओके, तर माझी अशी आहे मेमरी. साहिल आणि माझी सांगतोय की दादाने तर सांगितलं आमची की आम्ही
बघ ना, मला तर काहीच नाही.
वरलीला हे लोक पण पठाणचाळीत राहायला होते ना, तेव्हा मी पण लहान होती. त्याच्यात आणि माझ्यात काय किती वर्षाचा टू थ्री इयर्सचाच डिफरन्स आहे आपल्या.
ओके, चार वर्षाचा डिफरन्स आहे आमच्यात. तेव्हा हा लहान होता बाबू आणि मी चार वर्षाची असेल, चार पाच वर्षाची.
सगळ्यांना सांगते हॉटेलमध्ये.
तर ना खेळणी वगैरे असायची ना, ह्याला मी द्यायचीच नाही, खेचून खेचून रडायची. हा, आणि ह्याला मारायची मी.
आई शपथ दादा, एवढा जुल्म झाला तुझ्यावर लहानपणी.
सिरियसली जाम जुल्म केले. म्हणून मी साक्षी काकी समोर सांगणार होती, काकींनी तर सगळंच सांगितलं असतं मी किती याला त्रास दिलाय तो.
बाबा.
मी खरंच याला काहीच द्यायची नाही.
पण चांगली गोष्ट आहे की मला आता काय आठवत नाही. आम्हाला काय आठवत नाही.
आणि आम्हाला तर आम्हाला काय आठवतच नाही.
आम्हाला काहीच आठवत नाही.
तुम्ही या जगात तुम्ही नव्हतात, या जगातच नव्हता तुम्ही, डायरेक्ट मोठी झाला.
आम्हाला सिरियसली मला तर काहीच नाही लक्षात आहे. मी तर सर्वांना घाबरायची, बस मला एवढंच लक्षात.
सोनल माझं शांत पाहिजे. सोनल कधी गेलं लय शांत शांत असायची, एकदम शांत, एकदम शांत.
शांत असायची.
थोडा वर्षानंतर वाटलं ही आहे, ही पण आहे हिच्यासारखीच, सेम टू सेम Chavan sister बरोबर सोपला ते लोक. मला शांत शांत वाटत होती, पण ही पण ही काय होतं, छोटा पॅकेट बडा धमाका, ही त्यातली निघाली.
डेंजर आहे ती.
बस झालं आता मला. आता माझी सटकली. बिर्याणी खा. बघा कसे खातात, बघा बघा कसे खातात. हे काय तुमचं खाणं?
मारू दे लाग.
हा काय हा प्रकार?
बाई बस बाई.
निक्की आली, निक्की.
पान खायला आलोय.
चॉकलेट ट्राय केलंय कधी?
चॉकलेट सगळीकडे सेमच भेट.
मला तर चॉकलेटच पाहिजे.
तुला का Chocolate chocolate.
तुला? हे सगळे काय चॉकलेट वेगवेगळं घ्या ना.
मग काय तोंडातून देणार आहे काय एकमेकांना?
मग तू पिस्ता घे.
पिस्ता एकाने घ्या.
काय काय आम्हाला
नाही,
परत बोल.
काय?
चॉकलेट देऊ सर्वांना.
हा बोल बोल.
हे कसं काय वेगळं घ्या ना एक तरी.
आपण नाही आवडलं तर ते कोण खाणार?
चॉकलेट.
नाही नाही, वेगळं एक वेगळं.
हा ठीक आहे, थांब.
ए हिला पिस्ता.
चॉकलेट चॉकलेट हा पिस्ता घे चॉकलेट.
<laughs> किती नालायक आहेत रे.
वेग अरे वेग
पण आमचे काही
चार पाच
हे हे बोट गलत
दिवस होते आणि आता काय राहिलंच नाहीये. वरली सीफेस म्हणजे एक मेन स्पॉट होता आमचा,
जान जान.
जान होती बाबा. आणि ते चालणं पण कठीण आहे गाईस, गाड्या डेंजर चाल चालवतात इकडची लोक.
रोड आहे नवीन झाला ना तो, तो पुढे
मग वरली सिलिंग कुठे? पुढे हे काय केलंय?
हा एवढं स्क्रिप्टेड, एवढं स्क्रिप्टेड.
अरे स्क्रिप्टेड ना, सिरियसली मी आत्ता आले आता बघायला.
काय झालं?
आपण लास्ट टाइम आलो, आपण लास्ट टाइम आलो तेव्हा बघितलंच नाही, नव्हतं असं.
काय कुठे?
हे काय बॅरियर्स लावले हे?
आपला आपला बंगला आहे, दिसतो तो.
तो बघ तिकडे ईशान अंबानीचा आपला.
अरे आपला आहे, जायचं का भेटायला जायचं का?
ओके आपला नो.
पुढच्या पुढच्या महिन्यात रेंटवरती गेलो.
कुठे आपला
अरे चपला इकडे आपण बसायचो सगळं
ए पण हेच झालं झालं एवढंच आहे.
का?
एवढंच पाणी कुठे गेलं?
दगडी बघ, दगडी.
पाणी पण जाऊ दे, बसायला पण नाही.
दगडी पण ना.
हे का बसायला हेच आहे.
हा
शी यार, कसं आपण लास्ट टाइम आलेलो माहिती सगळेच, तेव्हा पण आलेलो.
तेव्हा तेव्हा आपण हा टॅटू काढलेला, तेव्हा होत फर्स्ट वाला टॅटूचा होता.
हा शी यार काय आहे?
वो दिन भी क्या दिन थे.
सिरियसली यार, वाईट वाटतंय. माझी स्कूल होती इकडे.
इकडे.
दिसतेय का बघा जरा कुठे.
काय
ईशा अंबानी तुझी मैत्रीण बोलव
फोन करू का तिला? बोलू खाली.
नको राहू द्या, जरा कंटाळा आलाय.
ना.
कोमल चव्हाण त्यांची रियालिटी.
काय केलं?
पान पान चॉकलेट पान मधला होता, चॉकलेट खाल्ला नाही
पान मधला पानच काढला तर.
राहतं काय चॉकलेट?
चॉकलेट डेअरी मिल्क घेतली असती आधी.
ही बघा चॉकलेट खाते फक्त आणि पान इथे आहे. काय फायदा त्या पान चॉकलेटचा?
पाच चॉकलेट नाही का? चॉकलेट पान.
चॉकलेट
पाच चॉकलेट, चॉकलेट पान ना, पाच चॉकलेट
म्हणजे काय फायदा त्या पान चॉकलेट.
अरे अरे एक नंबर. पळ अजून पळ.
ये ये भाई कंटेंट होता तो.
घेतला
आणि मी हसली एवढं जोरात.
मी पण. आ आता तोंड कसं तरी झालं माझा पान खाऊन.
आज आता काय खायचं तुला?
आता घरी चला रे, चला.
अरे थांबा रे.
नाही
एक राऊंड मारू असं आपण.
हम्म चला.
सीफेसचं इथूनच पाणी होतं, ते कोस्टल रोड केलं आणि त्या रोडच्या पलीकडे पाणी आहे.
अजून एक झालं छकुला.
म्हणजे आता काय बोलणार,
पाणी आहेच नाही.
संपलं.
संपलं पाणी. इंद्रदेव प्लीज बरसाव बरसाव असं बोलू, पण काय उपयोग.
मी आलोय हाऊजी खेळायला.
आणि चिंटू आता आमचा स्पॉन्सर आहे
कुठे गेला तो? पैसे देणार, आम्ही फक्त खेळणार.
आणि जिंकलो तो परत तोच पैसे
तोच पैसे देणार.
ए
बघा किती किती
डबल
दादूला दाखव ना, दादूला दादूला दाखव ना एकदा.
त्याला प्रॉफिट होईल आमच्यामधून, आमच्या चौघांमधून.
ए handsome guy, this handsome guy. I D I D Aniket चौदा, अनिकेत चौदा,
आमच्या सगळ्यात मोठा हँडसम गाय इधर आहे.
अनिकेत चौदा फॉलो करा.
दीदीनी तिकडे तारीफ केली कोणाची तरी.
कोणाची?
माझा एकुलता एक भाऊ.
गाईज लकी नंबर आहे माझा ह्याच्यात फोर, तर मी जिंकणार आहे.
काय
हे आपलं सेम आहे.
बस आताच फिरवून ठेव, आताच फिरवून ठेव.
ए रे
दादा आला यार, बोला बोल.
नाही अरे तुला पाहिजे
दादू करेल ना आमचे जिंकला की सगळ्यांचे. आम्ही तुला देऊ जेवढे जिंकू तेवढे.
अनुचे झाले किती झाले तुझे? दोन लाईन झाले.
दोन नंबर पाहिजे, दोन नंबर पाहिजे. ए पाच वर पचास निघाल ना,
आता आता ही लाईन
Sixty two,
असं बोलायचं असतं मग काढले.
मॅनिफेस्टेशन.
eighty five,
आला आला, पण काय फायदा नाही कारण झालंय वरचं. माझ्याकडे पण आहे एटी फाय
मला तर विचारूच नको लागला.
one three thirteen,
thirteen
आला आला छकुला.
काय आलं नंबर काय?
झाले.
single number five,
क्या बात आहे.
चाल झाला का?
एक दोन तीन, एकच एकच.
पण ती नाही आहे ना आता.
Five zero fifty.
thirty six,
हिला थोडा, हिला नाही बस.
नको हिलावू नको.
single number seven, Bye six single number six हुआ नहीं.
Fifty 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 झाला हाऊस.
एवा एवा.
हे बघ, इथे लकी बसली आहे मी.
किती येणार आपल्याला? एकशे चाळीस.
ये माझे पहिली लाईन झाली.
मिडल लाईन केली मी, खालची वरची लाईन.
खालची लाईन.
आम्ही तिघींनी पैसे
दादाचे परत केले.
कधी बोलणार आता? त्याचेच पैसे नव्हते.
गेलो. बघा, ती जिंकली तर चालली ती. आम्ही हारलो. काय रे तुम्ही?
जीपे करते, चालेल ना?
हारलो आम्ही. आता हे आमचं हाऊजी चालूच राहणार आहे, तर ब्लॉग मी इथेच एंड करते गाईज. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपलं चव्हाण सिस्टर्स.